नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जगद्गुरू नरेंद्राचार्य माऊली महाराज यांचा पादुका दर्शन सोहळा दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी मौजे राणीसावरगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथे होणार आहे. तरी सर्वांनी या पादुका दर्शनाचा लाभ घ्यावा. पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी व सर्व साधकांनी दिनांक 25 जानेवारी रोजी पादुका दर्शनांचा लाभ घेऊन या ठिकाणी विविध असे सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक पुस्तकांचे स्टॉल लागणार आहेत, तर या सर्वांचा लाभ आपण घ्यावा असे वृत्त स्वसंप्रदाय परभणी जिल्हा यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व पुढे शेअर करा.